गोवंश कत्तल करून कत्तलीतील मांसाचे उर्वरित अवशेष कोठला येथे फेकणारा आरोपी सहा तासाच्या आत अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने केला जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन दाखल गुन्हा नंबर पाचशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे पंचवीस दोनशे एकाहत्तरसह महापशु संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचे कलम पाच क प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना तत्काळ नमूद गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन अटक करण्याबाबत आदेशित करून वेगवेगळे पथक करून रवाना केले. व्यावसायिक कौशल्याचा वापर करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणी वापरलेली मोपेड गाडी व त्यावरील दोन इसमांचा शोध घेतला असता सदरची गाडी ही आरोपी नामे तरबेज आबिद कुरेशी वय चोवीस वर्ष राहणारा व्यापारी मोहल्ला झेंडीगेट तालुका जिल्हा अहिल्यानगर याच्या ताब्यातील असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याने दोन बैल गोवंश यांची राहते घरी कत्तल करून त्यांची मांस विक्री केले आहे. सदर कत्तल केलेल्यानंतर कत्तलीतील वेस्ट मांस व अवशेष हे फेकून देणेकरिता ओळखीचे दोन विधी संघर्षित बालक यांना मोपेड गाडी देऊन त्यांना त्या कामाच्या बदल्यात पैसे दिले. सदर वेस्ट मांस व अवशेष हे त्यांनी कोठला बस स्थानक रोड कडेला फेकून दिले. आरोपी यांच्याकडून नमूद गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी ताब्यात घेण्यात आली असून विना नंबरची जुनी वापरती मोपेड गाडी रुपये चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ताब्यातील आरोपी तरबेज आबिद कुरेशी वय वर्ष चोवीस वर्ष राहणारा व्यापारी मोहल्ला झेंडीगेट तालुका जिल्हा अहिल्यानगर आणि विना नंबरची जुनी वापरती मोपेड गाडी रुपये चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलबुर्गे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.